पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज जय भवानी चौक येथे सभा आयोजित केली असून या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील तसेच सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे बंधू भगिनीनो आणि मतदारांनो, शहाजी बापूंनी यावेळेसही मला सर्वसामान्य माणसाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. मी बापूंचे मनापासून आभार मानतो. आणि सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये कुठलाही पक्ष बापू एका चिन्हावरती लढला नाही, हा प्रथम इतिहास आहे की सर्व उमेदवारांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. 2016ला ज्यावेळेस राणी माने निवडून आल्या त्यावेळेस आम्हाला मेजॉरिटी भेटली नाही. आम्हाला विरोधकांनी प्रत्येक ठरावाला आडफाटा आणून कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. तर यावेळेस अशी कोणतीही चूक न करता पूर्ण मेजॉरिटीसहित आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो. आणि आपल्याला 3 मतदान करायचे आहेत. 3 मतदान करताना प्रत्येक धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि आम्हाला सांगोलकरांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी विनंती करतो. आणि आता प्रत्येक वेळी विरोधकांचं बापू असतंय की सगळी मिळून एकत्र निवडणूक करावी, बिनविरोध करावे, पण आता सगळा माल बाहेर निघणार आहे आणि दिल ती घ्या, कुणाचं नाही म्हणू नका, पण नाही कुणालाच म्हणू नका, पण 2 तारखेला मतदान करताना धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबा व प्रचंड मताने आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.